मंडळी, आज मी तुमका देखतलय मालवणातलो बेस्ट होमस्टे. ह्यो मालवणचो रस्तो असा, ह्यो तारकर्लीक जाता. हैसून जातानाच माझ्या मामाचा पर्यटन केंद्र लागता, ज्याचा नाव संकल्प भुवन. गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर या पर्यटन केंद्र बघूक मिळता. खूप छान असा. त्याच्या बाजूक रेस्टॉरंट असा, मस्त खुर्ची वगैरे लावल्यानी असत. मग हे बाजूकच भली मोठी पार्किंगची जागा भेटता. त्यानंतर हे झोपाळे बांधलेले दिसतात, त्याच्यावर तुम्ही झोके घेऊ शकता. आता आपण वरती जाऊन रूम कसे असत ते बघूया. प्रथमेश म्हणजे माझ्या मामाचो मुलगो या पर्यटन केंद्र मॅनेज करता. तर त्याका सांगलंय वरती जाऊन रूम देखव, आपण रूम कसे असत ते बघूया. वरती गेलंय तर मस्तपैकी फ्री वायफाय असा. त्यानंतर पहिली रूम बघलंय, रूम एकदम ऐसपैस असा. 6 बाय 6चो बेड असा क्वीन साईज. त्यानंतर TV आ, AC आ. 6:30 ते 10 तुमका गरम पाणी मिळतला आणि बाथरूम एकदम ऐसपैस असा. रूम एकदम मस्त मेंटेन केल्यानी असा. त्यानंतर बाहेर फोन चार्जर, इन्व्हर्टर असे सगळे सुविधा तुमका हयसर मिळतले. हयसर तुमका अस्सल मालवणी पद्धतीचं जेवण मिळतला. तर याचो डिटेल व्हिडिओ मी बनवलाय, तो चेक करा आणि नक्की जाऊन भेट देवा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ.